सर्व श्री सदस्यांना जय सद्गुरू. समर्थ कृपेने आपण श्री दासबोध वाचन याची सुरुवात करून आज नव्वद आठवडे झाले. कार्य करणारे समर्थच आहेत, करून घेणारा सुद्धा तोच आहे. सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. या युक्तीप्रमाणे भगवंत आपल्याकडून हे कार्य करून घेत आहे. समर्थांनी दासबोध रूपाने हा ठेवा संपूर्ण मानवजातीसाठी उभा केलेला आहे. आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे दासबोधाचं वाचन पोहोचवण्याचं काम केले पाहिजे. तसेच आपणास काही सूचना असतील, काही चुकत असेल तर त्यासाठी कमेंट करून आपण वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन करावे. स्वच्छ निर्मळ हेतू हा एकच आहे की समाजातील प्रत्येक व्यक्तीपर्यंत हे दासबोध वाचन पोहोचावे. जे निरक्षर आहेत, ज्यांना वाचता येत नाही, ज्यांना कामधंद्यामुळे वेळ मिळत नाही, जे प्रवासामध्ये ग्रंथ उघडून बघू शकत नाही, ते ह्या श्रवणाच्या माध्यमातून दासबोधाचे समास श्रवण करू शकतात. हा एक अट्टहास आहे. तरी आपण आपल्या सर्व मित्रपरिवाराला, आपल्या ओळखीच्या लोकांना हे व्हिडिओ शेअर करून, या ऑडिओ क्लिप शेअर करून समर्थांचा हा ठेवा प्रत्येक मानवापर्यंत पोहोचला पाहिजे याची दक्षता घेऊया. आणि ग्रंथरूपाने असणारा हा ठेवा डिजिटल स्वरूपाच्या माध्यमातून पुढच्या प्रत्येक पिढीला उपयुक्त राहील याची काळजी घेऊया. काही चुकला असल्यास पुन्हा एकदा क्षमा असावी. जय सद्गुरू. जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद Dasbodh Dashak दहावा जगज्योती नाम समास पहिला अंतःकरण एक नाम श्रीराम समर्थ.
सकळांचे अंतःकरण एक किंवा एक नव्हे अनेक, ऐसे हे निश्चयात्मक मज निरूपावे. ऐसे श्रोतयाने पुसिले, अंतःकरण एक की वेगळाले, याचे उत्तर ऐकिले पाहिजे श्रोती. समस्तांचे अंतःकरण एक, निश्चयो जाणावा नेमक, हा प्रत्ययाचा विवेक तुझ निरोपिला. श्रोता म्हणे वक्तयासी, अंतःकरण एक समस्तांसी, तरी मिळेना एक एकासी काय निमित्त. एक जेविता अवघे धाले, एक निवता अवघे निवाले, एक मरता अवघे मेले पाहिजेत की. एक सुखी एक दुःखी, ऐसे वर्तते लौकिकी, एका अंतःकरणाची ओळखी कैसी जाणावी. जनी वेगळाली भावना, कोणास कोणीच मिळेना, म्हणून हे अनुमाना येत नाही. अंतःकरण एकासते, तरी एकाचे एकास कळो येते, काही चोरिताच न येते गौप्यगुह्य. या कारणे अनुमानेना अंतःकरण एक हे घडेना, विरोध लागला जना काय निमित्त. सर्प डसाया येतो, प्राणी भिवून पळतो, एक अंतःकरण तरी तो विरोध नसावा. ऐसी श्रोतयाची आशंका, वक्ता म्हणे चळो नका, सावध होऊन ऐका निरूपण. अंतःकरण म्हणजे जाणीव, जाणीव जाणता स्वभाव, देह रक्षणाचा उपाव जाणती कळा. सर्प जाणोन डंखू आला, प्राणी जाणोन पळाला, दोहींकडे जाणीवेला बरे पहा. दोहीकडे जाणीवेसी पाहिले, तरी अंतःकरण एकची झाले, विचारिता प्रत्यय आले जाणीवरूपे. जाणीवरूपे अंतःकरण, सकळांचे एक हे प्रमाण, जीवमात्रांस जाणपण एकची असे. एके दृष्टीचे देखणे, एके जिव्हेचे चाखणे, ऐकणे स्पर्शणे वास घेणे सर्वत्रांस एक. पशुपक्षी किडामुंगी, जीवमात्र निर्माण जगी, जाणीव कळा सर्वालागी एकची आहे. सर्वांस जळते शीतळ, सर्वांस अग्नी तेजाळ, सर्वांस अंतःकरण केवळ जाणती कळा.
आवडे नावडे ऐसे झाले, तरी हे देह स्वभावावरी गेले, परंतु हे कळो आले अंतःकरण योगे. सर्वांचे अंतःकरण एक, ऐसा निश्चयो निश्चयात्मक, जाणती याचे कौतुक चहूकडे. इतुके न फिटली आशंका, आता अनुमान करू नका, जाणणे तितुके एका अंतःकरणाचे. जाणोन जीव चारा घेती, जाणोन भीती लपती, जाणोनिया पळोन जाती प्राणीमात्र. किडा मुंगीपासून ब्रह्मादिक, समस्तांस अंतःकरण एक, ये गोष्टीचे कौतुक प्रत्यय जाणावे. थोर लहान तरी अग्नी, थोडे बहु तरी पाणी, न्यून पूर्ण तरी प्राणी अंतःकरणे जाणती. कोठे उणे कोठे अधिक, परंतु जिनस मासला एक, जंगम प्राणी कोणी एक जाटिल्या विण नाही. जाणीव म्हणजे अंतःकरण, अंतःकरण विष्णूचा अंश जाण, विष्णू करीतो पाळण येणे प्रकारे. नेणता प्राणी संहारतो, नेणीव तमोगुण बोलिजेतो, तमोगुणे रुद्र संहारितो येणे प्रकारे. काही जाणीव काही नेणीव, हा रजोगुणाचा स्वभाव, जाणता नेणता जीव जन्मास येती. जाणीवेने होते सुख, नेणीवेने होते दुःख, सुख दुःख आवश्यक उत्पत्ती गुणे. जाणण्या नेणण्याची बुद्धी, तोची देही जाणावा विधी, स्थूळ देही ब्रह्मा त्रिशुद्धी उत्पत्ती करिता. ऐसा उत्पत्ती स्थिती संहार, प्रसंगे बोलिला विचार, परंतु याचा निर्धार प्रत्यय पहावा. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे अंतःकरण एक नाम समास पहिला. जय जय रघुवीर समर्थ.